नमस्कार सर्वांना, येणाऱ्या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सध्या जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट आपण बघूयात, कोणत्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. सध्या जर बघितलं तर जे पुणे गुलटेकडीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे आहे 1500 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढील काही काळामध्ये बाजारभाव वाढले पाहिजे. पुणे पिंपरीमध्ये सरासरी 1000 तर जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर पुणे खडकीमध्ये बघितलं तर सरासरी 900 तर जास्तीत जास्त जर बघितलं तर 1200 रुपये बाजारभाव पुणे खडकीमध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे मार्केटमध्ये सुधारणा होणे गरजेचे आहे. या ठिकाणी 28 क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आज जे बाजारभाव 600पासून 1500च्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. ॲव्हरेजमध्ये बाजारभाव 1000 ते 1200 रुपयाच्या दरम्यान आहे. म्हणजे किलो मागे बघितलं तर 10 रुपये किलोपर्यंत बाजारभाव. सर, बघूयात पुढील काळामध्ये बाजारभाव कसे असतील. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.